नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी पंच्याऐंशी टक्के लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
काय वाटेल ते द्यायला तयार आहे. मला माहीत आहे अनेक भारतीय पालक आपल्या मुलांची नावं अ अक्षरावरून ठेवतात, पण माझ्या आई वडिलांना माझ्यासाठी सर्वोत्तम गोष्टी हव्या होत्या. हा त्यामागचा त्यांचा खरा हेतू होता. पण आयुष्य कधीही आपल्या मनासारखं घडतं का? मी सहा वर्षाचा असताना एका अपघातात माझे आईबाबा गेले. हे कमी होतं की काय म्हणून मी अनाथ आश्रमाऐवजी थेट रस्त्यावर आलो. बाबा नेहमी म्हणायचे की माझ्यावर संपत्तीची आणि सौभाग्याची देवी लक्ष्मीचा वरदहस्त आहे, पण प्रत्यक्षात मला वाटतं दुर्भाग्याची देवी अलक्ष्मी, तिची वक्रदृष्टी माझ्यावर पडली होती. किंवा कदाचित एखादा राक्षस, एक पिशाच. मी स्वतःला हेच सांगायचो, निदान ओळखीचा शत्रू तरी बरा. खरं सांगायचं तर मुंबईच्या त्या गलिच्छ वस्तीत मी काय पाहिलं हे मला आजही अज्ञात आहे आणि कुठल्याही धर्मग्रंथात वर्णन केलेल्या भयान स्वप्नांपेक्षाही हे अज्ञात मला जास्त घाबरवतं. आई-वडिलांच्या मृत्यूनंतर मी हिंदू पौराणिक कथांमध्ये आधार शोधू लागलो. स्थानिक वाचनालयातून धार्मिक पुस्तकं चोरून आणायचो, जेणेकरून त्यांच्याशी एक भावनिक नातं जोडलं जाईल. ते दोघेही मोठे देवभक्त होते म्हणून मला केवळ दुःखापासूनच नव्हे तर रस्त्यावरच्या जगण्यापासूनही पळ काढायचा होता. सहा ते बारा वर्षांपर्यंत म्हणजे तब्बल तीन वर्ष मी खिसे कापूंच्या टोळीत राहिलो. जेव्हा माझं कोणी नव्हतं तेव्हा त्यांनीच मला जगायला शिकवलं. आता हे सगळं युगांपूर्वी घडल्यासारखं वाटतंय. मी आता एकोणतीस वर्षांचा आहे आणि पॅरिसमध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपर म्हणून काम करतोय. मी अनेकदा विचार करतो की त्या एका भयान अनुभवाने मला हादरवून सोडलं नसतं तर मी भारतातच राहिलो असतो का? त्या अनुभवानेच मला त्या गल्लीतून, त्या शहरातून, त्या देशातून, किंबहुना त्या खंडातूनच शक्य तितकं दूर पळून जाण्यास प्रवृत्त केलं. दोन दशकांनंतर मला कळून चुकलंय की कोणतीही जागा पुरेशी दूर नाहीये.
हे मी काय बोलतोय तुम्हाला काही कळत नाहीये. मी तुम्हाला मूळ जे घडलं ते सांगतो. ते दोन हजार चारचं साल होतं. मी नऊ वर्षांचा एक भटका मुलगा होतो. मुंबईकरांच्या खिशातून चोरलेल्या रुपयांवर माझं पोट भरायचं. आमचं लक्ष सहसा परदेशी पर्यटक असायचे, पण त्या फेब्रुवारीच्या सकाळी माझं लक्ष एका भारतीय व्यावसायिकाने वेधून घेतलं. तो त्या गलिच्छ वस्तीत अगदी अनोळखी वाटत होता. जणू काही वांद्र्याच्या काचेच्या आणि धुराच्या चकचकीत रस्त्यांवरून भरकटून तो इथे आला होता. असे भरकटलेले मूर्खच तर आमची खरी कमाई असायचे. तो अनोळखी इसम दुकानांच्या गर्दीतून विचित्र अनैसर्गिक हालचाली करत ताठपणे चालत होता. निळ्या रंगाचा थ्री पीस सूट होता. चकचकीत काळे बूट आणि चेहऱ्यावरचा भाग काळ्या शालीने झाकलेला. तो एकदम उठून दिसत होता. त्याचे डोळे झाकलेले पाहून मला थोडं आश्चर्य वाटलं. त्याला चालताना रस्ता कसा दिसत असेल हा मला प्रश्न पडला. अर्थात माझ्या डोक्यात मुख्य विचार पैशांचा होता. खरं तर पोटापाण्याच्या, पण त्यासाठी पैसा हवाच होता की. त्यामुळे तो विचित्र असला तरी मला काही फरक पडत नव्हता. तो महत्त्वाचा होता हेच पुरेसं होतं. आणि हे मला नक्की माहीत होतं, कारण महत्त्वाच्या माणसांना ओळखण्याची कला मी तीन वर्षात आत्मसात केली होती. कोणाकडे किती पैसे असतील हे मला त्यांच्याकडे बघूनच कळायचं. आज वाटतं मी त्याला ओळखायलाच नको होतं. त्याच्या पॅन्टच्या खिशातून ते चमड्याचं पाकिट मी काढायलाच नको होतं आणि मी ते बघायलाही नको होतं. पाकिटाच्या एका कप्प्यात हिरव्या नोटांच्या जाड जुडग्याखाली एक पोलरॉइड फोटो होता. एरवी मी अर्धे पैसे खिशात टाकून पाकिट परत त्या इसमाच्या खिशात सरकवून दिलं असतं. रुपयांशीच संबंध ठेवणं नेहमीच चांगलं. श्रीमंत लोक त्यांच्याकडे किती नोटा आहेत याचा हिशोब ठेवत नाहीत. त्यामुळे काही शेकडो रुपये कमी झाले तरी त्यांच्या लक्षात येत नाही. याच युक्तीमुळे मी आणि माझे मित्र कधीच संशयाच्या भोवऱ्यात सापडत नव्हतो. मी ठरलेल्या नियमाप्रमाणेच वागायला हवं होतं. पैसे घ्यायचे, पाकिट परत ठेवायचं आणि पसार व्हायचं. पण पण त्या पोलरॉइडच्या पांढऱ्या कडेने जी तपकिरी डागाळलेली असली तरी चमड्याच्या पाकिटातून डोकावत होती, तिने माझं कुतूहल चाळवलं आणि मी माझा नेहमीचा शिरस्ता मोडला. मी त्या व्यावसायिकाला पुढे जाऊ दिलं आणि मी सगळे नियम तोडले. आणि जेव्हा मी तो फोटो बाहेर काढला तेव्हा मी भीतीने किंचाळलोच. माझ्या हातातून पाकिट आणि फोटो दोन्ही पडता पडता वाचले. तो फोटो माझा होता.
असा फोटो जो कधी काढला होता हे मला आठवतही नव्हतं. अशा जागेचा फोटो जिथे मी कधी गेलोच नव्हतो. नाही, मी त्या फोटोचं वर्णन करतो. त्या फोटोत मी उभा होतो. निळा फाटका टी शर्ट, मरून रंगाची विजार आणि अनवाणी पाय. फोटोत मी थोडा पुसट दिसत होतो. जणू काही माझ्या जागी आधी कुणीतरी उंच व्यक्ती उभी होती आणि मी एक ओलसर बुरशी लागलेल्या भिंतीच्या खोलीत उभा होतो. दोन्ही भिंतींना वरच्या बाजूला जुनाट बाक लावलेली होती. कॅमेऱ्याच्या फ्लॅशने ती लहान खोली पूर्ण उजळायला हवी होती खरी. ती खोली मोठी असूच शकत नव्हती, तरीही ती अनकलनीयपणे मोठी वाटत होती. इतकी मोठी की प्रकाश त्या बाकांच्या पलीकडच्या अंधारापर्यंत सुद्धा पोचू शकत नव्हता. मी घाबरलेला दिसत होतो. माझं डोकं वळायला लागलं होतं आणि माझे तपकिरी डोळे बुबुळांच्या एका कोपऱ्यातून दुसऱ्या कोपऱ्याकडे सरकत होते. जणू काही माझ्या मागे पाहण्याचं मी धाडस करत होतो. जणू काही मी त्या खोलीच्या अंधाऱ्या भागात काहीतरी पाहिलं किंवा ऐकलं होतं. मी थरथर कापत होतो. एका हातात तो पोलोराईड फोटो आणि दुसऱ्या हातात पाकिट घट्ट दाबून धरलं होतं. माझी पहिली प्रतिक्रिया होती की मी ज्याला लुटलं होतं त्या माणसाकडे वर पाहावं, पण तोपर्यंत तो तिथून निघून गेला होता अशी माझी अपेक्षा होती. पण तो गेला नव्हता. पुढच्या धुळीच्या रस्त्याच्या टोकाला एखाद्या खडकासारखा निश्चल उभा होता, ज्यावर गरीब बाजार करूंची लाट आदळत होती. तोच तो श्रीमंत निळ्या सूटमधला व्यावसायिक. त्याची पाठ माझ्याकडे होती आणि या गोष्टीने माझ्या पोटात भीतीचा गोळा आला. त्या अशक्य पोलोराईड फोटोपेक्षाही जास्त त्या माणसाचं रस्त्याच्या मधोमध असं थांबणं काहीतरी विचित्र होतं खरं. मग तो वळू लागला. त्या चकचकीत बुटांवर तो फिरायला लागला, जे बूट खालच्या धुळीच्या मनाने अशक्यप्राय स्वच्छ वाटत होते. तो पूर्णपणे माझ्याकडे वळला आणि अखेर मला त्याला नीट पाहता आलं. त्याच्या चेहऱ्याचा वरचा भाग अजूनही काळ्या शालीने झाकलेला होता, पण त्याचे ओठ दिसत होते. ते ओठ आता अमानवीय झाले होते. लाल रंगाचा लवलेशही नसलेले ते करड्या रंगाचे झाले होते, जणू एखाद्या प्रेताचे असावेत.
त्या माणसाच्या तोंडावर ना हास्य होतं ना दुःख. ते फक्त उघडू लागलं आणि वरच्या आणि खालच्या ओठांना तपकरी रंगाचे लांब धागे जोडलेले होते, चिकट आणि जाड, जणू रबरासारखा शेंबूड. त्या ओठांच्या आणि तपकिरी धाग्यांच्या पलीकडे एक काळा खड्डा होता. त्या माणसाच्या घशात जाणारं एक प्रवेशद्वार. त्याकडे पाहिल्यावर माझ्या डोळ्यांना त्रास होत होता आणि हृदयात धडकी भरत होती. तो काळा रंग माझ्या डोळ्यांना खेचत होता. माझ्या डोळ्यांच्या पडद्यावर ताण जाणवत होता. माझे डोळे बाहेर येतील की काय असं वाटत होतं. आणि मग तो माणूस माझ्या दिशेने जोरदार पावलं टाकू लागला. मला पळून जायचं होतं. मी का पळालो नाही हे मला आजही कळत नाहीये. कदाचित त्याने मला त्याच्या डोळ्यांनी किंवा त्या शालीखाली लपवलेल्या कशाने तरी जागेवरच खिळून ठेवलं होतं. मी संमोहित झालो होतो. तो माणूस मोठे मोठे पावलं टाकत माझ्याकडे येत होता. त्याचे करडे ओठ अधिकाधिक उघडत होते आणि आतला प्रकाशहीन खड्डा दिसत होता. जणू मला तो गिळायलाच तयार झाला होता आणि गिळून मला एका नरकात घेऊन जाणार होता. पण तो माणूस मला स्पर्श करण्याइतका जवळ येण्यापूर्वीच एका कर्कश हॉर्नचा आवाज आला. मी वळून पाहिलं तर एका पिवळ्या काळ्या रिक्षात एक अधीर ड्रायव्हर बसलेला होता. मी बाजूला सरकलो आणि ती रिक्षा पुढे निघून गेली. पण जेव्हा मी पुन्हा त्या व्यावसायिकाच्या दिशेने पाहिलं तेव्हा तो गायब झाला होता. आणि त्या भयंकर घटनेचा एकमेव पुरावा जो मला हे पटवून देत होता की हे सगळं माझ्या मनाचा खेळ नव्हता, तो म्हणजे माझ्या चिमुकल्या थरथरत्या मुठीत चुरगळलेला तो शापित पोलरॉइड फोटो. मी जेव्हा माझ्या झोपडीवजा घरी पोहोचलो तेव्हा तिथल्या एका मोठ्या मुलाने मला पाकिट परत न ठेवल्याबद्दल खूप सुनावलं. तो काहीतरी असं म्हणाला, तू आपल्या दारात चमड्याची घाण आणलीयस आरव, आणि आपण जिथे खातो तिथे घाण करत नाही हे लक्षात ठेव. थोडक्यात मला हकलून देण्यात आलं, पण ती माझ्यासाठी सर्वोत्तम गोष्ट ठरली. त्या नरकातून मी बाहेर पडलो आणि माझ्या हातात फक्त काही रुपये आणि तो भयावह फोटो होता. तो फोटो जो मी त्या वस्तीतून बाहेर पडण्यापूर्वी रस्त्याच्या कडेला फेकून दिला. मला फक्त भारत सोडायचं होतं, शक्य तितकं दूर जायचं होतं, शक्य तितका वेळ पळत राहायचं होतं. त्या अशक्य फोटोमुळे मला असुरक्षित वाटत होतं. जणू काही कुणीतरी माझं पाठलाग करत आहे असं मला जाणवत होतं.
देश सोडण्यासाठी मला पैशांची गरज होती, म्हणून मी मुंबईच्या रस्त्यांवरच्या प्रत्येक दुकानदाराकडे गयावया केली. काही वाईट लोकांनी मला खिसेकापू म्हणून काम देऊ केलं, पण मी नकार दिला. मात्र ते आयुष्य मागे सोडायचं होतं आणि मला त्या सूट घातलेल्या पिशाच्याला पुन्हा कधीही भेटायचं नव्हतं, हे खरं. अखेरीस कुलाब्यातल्या एका रेस्टॉरंटच्या मालक मालकिनीने माझ्यावर कृपा केली. त्यांनी मला दत्तक घेतलं आणि एका नवीन शाळेत दाखल केलं. मी नुसताच दहा वर्षांचा झालो होतो, त्यामुळे मी माझ्या वर्गमित्रांपेक्षा चार वर्ष मागे होतो. पण हळूहळू मी त्यांच्या बरोबरीला आलो. माझं सुरुवातीचं ध्येय त्या निळ्या सूटमधल्या माणसापासून दूर जाणं होतं. तो माणूस ज्याच्या फोटोचा अर्थ मला कधीच लागला नव्हता. त्याला कसं कळलं की मी त्याचं पाकिट मारेन? मी विचार करायचो. त्याने कधीही न घडलेल्या गोष्टीचा फोटो कसा तयार केला? जसजशी वर्ष उलटत गेली तसतसं माझं ध्येय माझ्या नजरेआड झालं. माझी अंधश्रद्धाळू भीतीही नाहीशी झाली. माझा धर्मही मागे पडला. दोन हजार चौदा साली वयाच्या एकोणीसाव्या वर्षी मला वाटू लागलं की ते सगळं एक स्वप्न होतं, की मी एका गरीब मुलाच्या मनातील आणि आठवणींमधील घटनांना अवास्तव महत्त्व दिलं होतं. तिथे कोणताही पोलोराईड फोटो नव्हता, फक्त काही क्लेशदायक घटना होत्या ज्यांनी माझ्या मनाला आणि आठवणींना पछाडलं होतं. मला आता मुंबई सोडून जायचं नव्हतं. मला सुरक्षित वाटत होतं. हे सगळं एका रात्रीच्या टॅक्सी प्रवासात बदललं. ड्रायव्हरने काही शिव्या हासडल्या आणि त्याची जुनाट टॅक्सी एका धुळीच्या रस्त्यावर घरघर करत थांबवली. आम्ही दोघेही टॅक्सीतून उतरून काय झालं हे पाहू लागलो, पण ड्रायव्हरने मला हकलूनच दिलं. तू फक्त मध्ये येशील, तो म्हणाला. मी डोळे फिरवले, पण मला काही फार फरक पडला नाही. रात्रीच्या वेळी ती वस्ती आठवली. मला तिथे आरामदायक वाटत होतं. खरं तर मी तो रस्ता ओळखला. ती मोडकळीस आलेली घरं आणि रिकामी दुकानं रात्री वेगळी जरी दिसत होती, पण गेल्या दशकात तो रस्ता अजिबात बदलला नव्हता. मी माझ्या जुन्या खिसे कापणाऱ्यांच्या अड्ड्यावर परत आलो होतो, पण जेव्हा मी ते पाहिलं तेव्हा माझ्या पोटात खड्डा पडला. रस्त्याच्या कडेला चुरगळलेलं, अगदी तिथेच जिथे मी दहा वर्षांपूर्वी ते फेकलं होतं. मी त्याला योगायोग म्हणालो, पण मला सत्य माहीत होतं. माझ्या पायाशी पडलेला तो फोटो दहा वर्षांपूर्वीचा तोच पोलोराईड होता.
मी त्याला तिथेच सोडून द्यायला हवं होतं. टॅक्सी ड्रायव्हर त्याची टॅक्सी दुरुस्त करेपर्यंत मी माझे हात खिशातच ठेवायला हवे होते. त्याऐवजी मी खाली वाकलो आणि धुळीतून तो पोलोरॉइड उचलला. मग माझ्या फोनच्या टॉर्चने मी माझ्या अशक्त अनिच्छुक हातांमधला तो फोटो उजळता केला. पुढे माझ्या तोंडातून जे बाहेर पडलं ती एक किंकाळी होती. मी किंचाळलो कारण तो दहा वर्षापूर्वीचा तोच फोटो नव्हता, तर तो पूर्णपणे आता वेगळा फोटो होता. तो एक नवीन फोटो होता, माझा नवीन फोटो. त्या अंधाऱ्या खोलीतला तो लहान घाबरलेला मुलगा आता नाहीसा झाला होता. त्याच्या जागी आरवचं एक तरुण रूप उभं होतं. एका धुळीच्या रस्त्याच्या कडेला, एका बंद पडलेल्या रिक्षाच्या बाजूला, हातातल्या एका चुरगळलेल्या पोलरॉइडकडे पाहत होता तो. ते दृश्य अशक्यच होतं. तो फोटो आधीच रस्त्यावर पडलेला होता, नाही का? तरीही त्यात असं दृश्य होतं जे अजून घडायचं होतं. मी माझी नजर वर उचलली. त्या छायाचित्रकाराला शोधत होतो जो रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला उभा असणार होता. पण जेव्हा मी त्या जागेकडे पाहिलं तेव्हा मला फक्त एक काळी गल्ली दिसली, जी त्या धुळीच्या रस्त्यापासून फुटत होती. तो रस्ता काही तुरळक दिवे आणि दिव्यांच्या माळांनी जेमतेम उजळलेला होता. तरीही त्या गल्लीत प्रकाश नसतानाही मला खात्री होती की त्या अंधारात काहीतरी लपलं आहे. टॅक्सी ड्रायव्हरने मला माझ्या भयभीत तंद्रीतून जागं केलं आणि टॅक्सी पुन्हा चालू झाल्याचं सांगितलं. मला दोनदा सांगायची गरज नव्हती. मी गाडीत उडी मारली आणि गर्भासारखा गोळा होऊन बसलो. गाडी हळूहळू त्या काळ्या गल्लीच्या बाजूने जात असताना मला असुरक्षित वाटायला लागलं होतं. अगदी उघडं. मी त्या जागेपासून फक्त एक फूट दूर होतो. त्या जागेमध्ये आणि माझ्यामध्ये फक्त त्या टॅक्सीची काच तेवढी होती, जिथे तो छायाचित्रकार उभा असणार होता. आणि आम्ही पुढे जाताना माझ्या अंगावरून वाऱ्याची एक झुळूक गेली. एका थरकापासह मी तो फोटो गाडीतून बाहेर फेकला आणि त्या रस्त्यावर पुन्हा कधीही न परतण्याची शपथ घेतली. दहा वर्षांपूर्वी जशी शपथ घेतली होती तशीच भारत कायमचा सोडून जाण्याची शपथ, त्या माणसाला कायमच मागे सोडण्याची शपथ. मी रेस्टॉरंटमधील पोर्टरची नोकरी सोडली. माझ्या नवीन आईबाबांना मी जात असल्याचं दुःख झालं, पण त्यांना समजलं की मला काहीतरी चांगलं हवंय. अर्थात त्यांना पूर्ण कहाणी माहीत नव्हती. मला एका क्रूज लाईनमध्ये नोकरीची जाहिरात दिसली आणि माझ्या हॉस्पिटॅलिटीच्या अनुभवाने मला ती नोकरी मिळवून दिली.
समुद्रावर मी सुरक्षित राहीन असा माझा भाबडा समज होता. आता मागे वळून पाहताना हे मूर्खपणाचं वाटतंय. भविष्य वर्तवण्याची शक्ती असलेल्या त्या माणसाला मी सापडणार नाही असा विश्वास बाळगणं मूर्खपणाचंच होतं. मी भारत सोडला होता आणि माझ्या नजरेत तेच सुरक्षिततेचं प्रतीक होतं. मी मुंबईच्या त्या रस्त्यावर कधीच परतणार नव्हतो. त्यामुळे मी माझ्या त्या क्लेशदायक अनुभवाकडेही परतणार नव्हतो. हे सगळं तार्किक वाटत होतं. पण जेव्हा मला तिसऱ्या मजल्यावरील खोली क्रमांक अकरा साफ करायला सांगण्यात आलं तेव्हा मला शंका येऊ लागली की मी चुकलो होतो. मी खोल्यांच्या कॉरिडॉरमधून चालत असताना माझ्या मानेला तोच थंड हवेचा स्पर्श जाणवला. एका हलक्या वाऱ्याच्या झुळकेने माझे केस उभे राहिले. तरीही मी त्या धोक्याच्या इशाऱ्याकडे दुर्लक्ष केलं. मला विश्वास ठेवायचा नव्हता. अर्थात सत्य तेव्हा नकारता येण्यासारखं नव्हतं. जेव्हा अकरा क्रमांकाच्या खोलीचा दरवाजा उघडला आणि आणि आत काळी खोली दिसली, जिच्या बेज रंगाच्या कार्पेटवर एक चुरगळलेला पोलरॉइड पडलेला होता. माझ्या पोटात भीतीचा गोळा आला. एका क्षणासाठी मला वाटलं की जहाजच समुद्राच्या तळाशी बुडत आहे, नरकाच्या तळाशी. एक भयाण स्वप्न जे एका दशकापासून माझी वाट पाहत होतं. मी ती खोली ओळखली. भिंतींना चिटकवलेली ती जुनाट बाकं ओळखली. माझ्या फोनच्या टॉर्चनेही भेदता न येणारा तो अंधार ओळखला, जो खोलीच्या मागच्या बाजूला काहीतरी लपवून बसलेला वाटत होता. पुन्हा एकदा मी खाली वाकून तो फोटो उचलण्याची चूक केली. मी एका अर्थी हार मानली होती. मी या पाठलाग करणाऱ्या राक्षसापासून कधीच पळू शकणार नव्हतो हे मी एक्सेप्ट केलं होतं, हे मी मान्य केलं होतं. आणि मग मी एका काहीशा ओळखीच्या फोटोला सामोरं जाताना मागे सरकलो. तो पाकिटात सापडलेला पहिलाच फोटो होता. फक्त आता तो लहान मुलगा तितका लहान राहिला नव्हता. तो एकोणीस वर्षाचा तरुण होता, जो दहा वर्षांपूर्वीच्या त्या पुसट जागेत आता स्पष्ट दिसत होता. माझ्या चेहऱ्यावर तेच भयभीत भाव होते. डोळ्यात तीच रणाची कातरता होती. ज्याची मला नेहमी भीती वाटत होती तेच घडत होतं. तो माणूस मला भविष्यवाण्यांनी छळत होता. मला वाटलं होतं की मी पळून जाऊन माझं नशीब बदललं असतं, पण मी त्या खोलीत त्या जहाजावर असणं हे आधीच ठरलेलं होतं. लहानपणी नाही तर तरुणपणी मी खोली क्रमांक अकरामध्ये संपणारच होतो आणि काहीतरी मला शोधणारच होतं. खोलीच्या मागच्या बाजूला काहीतरी अंधारात होतं.
नाही, माझ्या लक्षात आलं, फोटोकडे पाहत काहीतरी दारात होतं जे फोटो काढत होतं. त्या क्षणी माझ्या लक्षात आलं की माझ्या मानेवर जाणवलेल्या वाऱ्याची झुळूक ही वाऱ्याची झुळूक नव्हतीच. तो एका श्वासाचा उश्वास होता. उष्ण, शिळा आणि ओला श्वास, वायूपेक्षाही जास्त द्रव असलेला. मागे वळू नकोस, माझ्या मनात विचार आला. जर तू वळलास तर फोटोतली भविष्यवाणी खरी ठरेल आणि मग पुढे जे काही येईल त्याला तुला सामोरं जावंच लागेल. मला पाहायचं होतं, माझ्या मागे दारात काय उभं आहे हे पाहायचं होतं, ज्याने माझ्या त्वचेवर उष्ण श्वास सोडला होता. मी माझ्या खिशातून फोन काढला आणि वर उचलला. मग माझ्या फोनच्या काळ्या काचेवरील प्रतिबिंबाकडे पाहून मी भीतीने श्वास रोखून धरला. माझ्या मागे एक व्यक्ती ओळखीच्या निळ्या सूटमध्ये आणि काळ्या शालीत लपेटलेली उभी होती, जी आता मागे खेचली गेली होती. आणि खरं तर मला खात्री नाहीये, माझे डोळे पुन्हा ताणले जात होते, जणू काहीतरी त्यांना प्रतिबिंबात जे काही दिसत होतं ते पाहण्यापासून रोखत होतं. आणि थरथरत्या हातांनी मी माझा फोन जमिनीवर टाकला. मी जवळजवळ त्या माणसाचा चेहरा पूर्ण पाहण्यासाठी मागे वळणारच होतो, पण मी स्वतःला आठवण करून दिली की फोटो खरा होऊ नये हे टाळण्याची शक्यता माझ्यात आहे. म्हणून मी माझे डोळे मिटले आणि खोलीतून मागे सरकू लागलो. ते उष्ण कुबट श्वास माझ्या मानेवर भयानक झोतांसारखे आदळत होते. मी खोलीतून मागे सरकत असताना आणि मग मी एका अचल वस्तूला धडकलो. तिसऱ्या मजल्याच्या कार्पेट लावलेल्या हॉलवेमध्ये काहीतरी घट्ट रोवलेलं होतं. माझा हात, माझा शर्ट एका ब्लेझरच्या कपड्याला घासला आणि एक भयानक खसखसण्याचा आवाज झाला. मला लहान मुलांसारखं वाटत होतं. जोपर्यंत मी डोळे मिटून ठेवेन तोपर्यंत मी सुरक्षित आहे असं कोण जाणे, पण ती अतार्किक गोष्ट खरी ठरली. कारण अखेरीस मी त्या कॉरिडॉरमधल्या भयंकर प्राण्यापासून बाजूला सरकण्यात यशस्वी झालो. मी डोळे मिटून हॉलवेतून धावत सुटलो. जाताना भिंतींवर आदळत होतो आणि जेव्हा मी टोकाला पोहोचलो तेव्हाच मी डोळे उघडण्याचं धाडस केलं, फक्त लिफ्टचं बटन शोधण्यासाठी.
त्या अनुभवानंतर मी जमिनीवर परतण्याचा निर्णय घेतला. त्या गोष्टीपासून सुटका नव्हती, पण समुद्रात अडकल्यामुळे ते भयान स्वप्न आणखीनच वाईट झालं होतं. मला गुदमरल्यासारखं, कोंडल्यासारखं वाटत होतं. पुढची काही वर्ष मी शिक्षणात घालवली. सॉफ्टवेअर डेव्हलपर होण्यासाठी अभ्यास केला आणि मग पॅरिसमध्ये नोकरी शोधली. एक प्रचंड मोठं शहर ज्यात भरपूर रस्ते आहेत, पळून जाण्यासाठी भरपूर जागा. कारण मी नेहमीच पळत राहणार आहे हे मला माहीत आहे. जेव्हाही मी माझी सावधगिरी कमी करेन तेव्हा एक चुरगळलेला पोलरॉइड पुन्हा समोर येईल आणि भविष्यात घडू शकणाऱ्या एखाद्या भयंकर भविष्यवाणीचा खुलासा करेल. आणि मी प्रत्येक वेळी ती खरी होऊ नये यासाठी माझ्या परीने प्रयत्न करेन, कारण मला माहीत नाही की जर ती खरी ठरली तर काय होईल.